जय शिवराय. निसरे फाटा ते मायणीपर्यंत रस्त्याचं काम सुरू आहे. सोनाई कंस्ट्रक्शनला काम दिलेलं आहे. कामाच्या सुरुवातीपासूनच ही कंपनी वादाच्या भरात दिलेली आहे. मायणीच्या बाजूने त्यांनी काम जसं रेटत आणलंय, जसं उकराउकरी केली, तिथल्या ग्रामस्थांचा तिथे विरोध झाला आहे. सगळ्यात महत्वाचं की पावसाळ्यामध्ये चालत जरी आपण गेलो तरी आपण स्लिप पडतोय. गाड्या आमच्या समोर आज आज जेव्हा हे सगळ्या पाहणीसाठी आम्ही कराड उत्तर बांधकाम विभागाचे अधिकारी माननीय धुमाळ साहेब, सोनाई कंस्ट्रक्शनचे अधिकारी आणि सगळ्यात महत्वाचं आहे की ह्या सगळ्या रस्त्यावरती एक कंपनी नेमली ऑब्झर्वेशनसाठी. सरकारनं त्याला पैसे देऊन त्यांना नेमलेलं आहे. ती पाच लोकांची टीम आहे. ह्या सगळ्यांचं निष्काळजीपणा आहे याच्यामध्ये. माननीय धुमाळ साहेबांना वारंवार ह्या रस्त्यासंदर्भातल्या आम्ही तक्रारी देत होतो. स्थानिकांच्या तक्रारी ऐकून नाही, पंधरा वीस दिवसापूर्वी सगळे अंतवडीतले ग्रामस्थ त्यांच्या ऑफिसला जाऊन त्यांनी एक लेखी अर्ज दिला की आमच्या पाईपलाईन तुम्ही उखळल्या त्या त्या तुम्ही आमच्या पाईपलाईन टाकून द्या. ही दादागिरीची भाषा त्यांची सोन्यावाल्यांची रक्षक प्रतिष्ठान सहन करणार नाहीये. आज ह्या सगळ्या ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर आज आम्ही पाहणी दौरा केला. तिथं शामगावच्या घाटामध्ये गेल्यानंतर सात आठ लोक आमच्या समोर पडली. जर आमच्या लोकांचं जर तुम्ही जर रक्त सांडत असाल तर तुमच्या डोकी पुढे तुमचं रक्त बाहेर काढणार नाही. जेवढं त्यांना त्यांना इशारा आम्ही त्यावेळी दिलेला आहे, त्यांना तात्काळ काम करून तिथं सगळं उचलून एक जेसीबीचं एक लेर टाकून कमीत कमी माणसांना या जायला रस्ता तरी होईल. तुम्ही सरसकट उकरून टाकले ह्या सगळ्याच्यामध्ये. कुठल्याही रस्त्यामध्ये कुठलीही दादागिरी नाहीये. चाळीस फूट आज आपण इथे थांबलोय, चाळीस फूट इथे थांबलोय, तिकडे एक दहा फूट हे उकारले ना. महसूल विभागाचं विभागाचं ह्याच्यावरती लक्ष आहे ना, बाकी कुठल्या विभागाचं लक्ष आहे ना. ह्या शेतकऱ्यांची व्यथा ऐकणारा इथं कोणी उरलेलं याच्यामध्ये. आज सगळे शेतकरी आम्ही रक्षक प्रतिष्ठानचे माननीय सुशील मोजर यांच्याकडे या सगळ्या तक्रारी गेल्यानंतर त्यांनी तात्काळ आम्हाला ह्या सगळ्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी सगळ्यांना पाठवलेलं आहे. याच्यामध्ये आम्ही रक्षक प्रतिष्ठानचे सगळे मावळे इथं आलेलो आहेत. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सोनाईवाल्यांना आम्ही एक सांगितले, आज तात्काळ हे जे रस्त्याचं काम जे त्यांनी चालू केले आहे त्याची चिखलामुळे जी घसराघसरी होते ते तात्काळ सगळं बाकीची कामं बंद करायची आणि ते काम चालू करायचं. शेतकऱ्यांच्या ज्या पायपा त्यांचं नुकसान केलेलं आहे, ज्या पायपा टाकून द्यायच्या आहेत ते नुकसान केलेले पैसे तात्काळ आजच्याच द्यायचे आणि ज्या शेतकऱ्यांच्या पायपा तुम्ही उकळणार आहे त्या शेतकऱ्यांना पायपा तुम्ही लगेच टाकून द्यायचे. तोपर्यंत सोनाईवाल्यांना आम्ही काम करून देणार नाही असा एक इशारा इथं दिलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये जर सोनाईवाल्यांनी त्यांची कामाची पद्धत जर सुधारली नाही तर इथं त्यांच्या सगळी यंत्रणा फोडून त्यांच्या तोंडला काळापासून सोनाईचं जे पार्सल जे सातारा चाललंय कुठून ते हायाचं रिटर्न पाठवणार आहे. ही सगळी नॉन मराठी लोक जर आमच्या अंगावरती जर सोन्यावाले टाकणार असेल तर त्यांचं पार्सल कुठं पाठवायचं हे आम्हाला चांगलं कळतं. मी आज या माध्यमातून महसूल विभागाला एक करतोय की इथं जास्त चाळीस फूट सोडून जास्त बाहेर ॲक्वायर केले ह्यांनी, तिथला सगळा मुरुम उचलला. उत्खननाची परमिशन ह्यांनी घेतली का? जर नसेल घेतली तर सर्कल घेतले जे आहेत आणि इथले महसूल विभाग आहे, मी माननीय प्रांत साहेबांना, तहसीलदारांना एक ह्या संदर्भात एक निवेदन देणार आहे की ह्यांच्यावरती कारवाई करा, ह्यांना ह्यांचा बाप दाखवा की सोनावाले तुम्ही बाप नाही, बाप शासन आहे इथं आणि इथं बाप इथला आमचा स्थानिक आहे, तुम्ही बाप नाही आमचं. बाप आणायला गेला ना तर तुमचं थोबाड अं, फोडण्यात येईल, एवढा एक इशारा दिलेला आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्या सगळ्या अडचणीचं एक सोनाईवाल्याला आम्ही अं, पाहणी करून माननीय धुमाळ साहेबांनी बी त्यांना एक अं, अं, सूचना दिलेल्या आहेत या सगळ्या बाबतीत. याच्यामध्ये ह्या जर सूचनाचं पालन हे नाही केलं येत्या या चार दिवसामध्ये तर ह्या रस्त्याचं काम बंद करणार आणि त्याची यंत्रणा सगळी फोडून ह्या सगळ्यांना हाकलून टाकणार. ह्यांनी इथं आमच्या इथं केले, इथं मुरुमाचं उत्खनन किती होतं, किती ब्रासचं मुरुम उत्खनन केलंय, ह्याच्यावरती महसूल विभागाचं कुठलंही अं, नियंत्रण नाहीये. ही जी जाणीव महसूल विभागाला आम्ही करून देणार आहे. हा इशारा समजावा ह्यांनी, नाहीतर आमची धमकी समजावी. आता आमचं अं, आम्ही तुमची धमकी सहन करायला इथं नाही बसलो. आता आमचा अंत आहे. आज अं, हात जोडून सांगितले, येणाऱ्या चार दिवसात हात सोडून सांगणार, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र.